आणि अतिशयोक्ती म्हटलं आपले आमदार अनिल दादा. जाने वाले कभी नहीं आते, जाने वालों की याद आती है. हम यादों के फूल चढ़ाए और आंसू के दीप जलाए. याच्यापेक्षा आपण आज करू काय शकतो? महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात जे कर्तव्य पुरुष होऊन गेले, विलासराव देशमुख असतील, आर. आर. आबा असतील, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, हे देवाने लवकर प्रिय केले. कारण आपण नेहमी म्हणतो, जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला. कदाचित देवाच्या घरीसुद्धा या कर्तबगार लोकांची उणीव भासते आहे, म्हणून देव अशा लोकांना लवकरच बोलून घेत असतो. आणि मला वाटतं एक पंचक आता पूर्ण झालेलं आहे आणि परत अशी वेळ या महाराष्ट्रावर येऊ नये. दादांबद्दल सर्वांना कल्पना आहे, सर्वजण बोलले आहेत. एकच सांगावं असं तर ते खरोखर महाराष्ट्राचे दादा होते. दादा म्हणजे दादागिरी करणारा माणूस नव्हे, तर ज्याचा आपल्याला आदर असतो, ज्याचा धाक असतो, ज्याचा दरारा असतो, पण त्याची दहशत नसते, अशा प्रकारचे अनिल दादा होते. ते सर्वांनाच आवडायचे, सर्वांना कदाचित रागवायचे असे, पण त्यांच्यामागे कधीही त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु नसायचा. जसं श्रीकृष्ण जीवनाचं एक तत्त्वज्ञान होतं की सर्व सुखाय सर्व हिताय, जे काही करायचं सर्वांसाठी करायचं, महाराष्ट्राच्या प्रत्येकासाठी करायचं, अशी त्यांची कायमची भूमिका राहिली होती. आणि त्यासाठी त्यांनी कदाचित इतरांशी त्यांचे मतभेदही झाले असतील, पण त्यांनी मनामध्ये कधी कोणाशी मनभेद ठेवलं नाही. ज्या ज्या वेळेला त्यांना एखादी गोष्ट पटली नसेल त्या त्यावेळेला ते गायब व्हायचे. आपण म्हणतो not reachable, not reachable. याचा अर्थ नाना दादांना हे काही पटलेलं नाही आहे. पण नंतर मग त्यांचं मत लोकांना पटायला लागायचे, जे करतात ते सर्वांसाठी करतायत. त्यांचा तो स्पष्ट वक्तपणा, त्यांचा जो दरारा, तो सर्वांना आपल्याला माहीत आहे. आणि काम करण्याची पद्धत, अशी पद्धत कुणाला शिकता इतकी इतकी सोपी नाही आहे. अशा पद्धतीने राजकारण करणं आणि महाराष्ट्राला पुढे नेणं असं उदाहरण हे आगळं वेगळं असं हे उदाहरण आहे. दादाच्या आता माहीत आहे की आपल्या सर्वांना जर एवढं दुःख तर सर्वात मोठं दुःख झालं असेल की तो त्यांची आई, जी बिचारी अजूनही जिवंत आहे. जसं ती गोविंदाग्रजाची कविता आहे, राजहंस माझा निजला, असा राजहंस खरोखर आज तिच्या मांडीवर निजलेला आहे. सडपातळ माणूस, पांढरा शुभ्र माणूस खरोखर राजहंसासारखा होता आणि राजहंसासारखा त्याच्या चेहऱ्यावर कायमचं असं तेज असायचं. असा माणूस आज आपल्यातून निघून घेणे महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे. कुणाचे काम झटपट करणे, कुणाचं पटपट करणे, पण या झटपट पटपटमुळे कदाचित असे वाटतं की ते झटपटच असे निघून गेले आणि ते जाताना सर्वांच्या मनाला चटका लावून गेले.
तर दादाच्या विषयी बोलण्यासारखं खूप आहे, खूप लोकांना फार बोलावंसं वाटतंही आहे, पण थोडक्यात एवढंच म्हणता येईल, दादा जाताना आपल्याला सांगून गेले की कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, तुम भूलोगे वो भूलेंगे, हम भी तुम्हारे रहेंगे सदा. दादा महाराष्ट्राचे कायम अमर आणि अजमर असे राहणार आहेत. एवढं बोलून मी शरद पवार गटातर्फे, राष्ट्रवादीतर्फे त्यांना आदरांजली निर्माण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.